2023चा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा राज्यसेवेचा प्रश्न होता, नागरिकीकरण म्हणजे काय? आता नागरिकीकरण म्हणजे काय याच्यामध्ये ज्या वेळेला तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत हे ऑप्शन सोडून पहिल्यांदा एक लक्षात घ्या की नागरिकीकरणाला इंग्रजीमध्ये काय म्हटलेलं आहे आयोगाने प्रश्नामध्ये, तर अर्बनायझेशन. ओके, मग आता मला सांगा अर्बन म्हणजे काय, तर शहरी किंवा शहर. ओके, आता शहर या संदर्भात या ठिकाणी किती ऑप्शन्स उपलब्ध आहेत? 2. ओके, आता ज्या वेळेला अर्बनायझेशन किंवा मराठीमध्ये नागरिकीकरण याचं उत्तर म्हणजे काय किंवा या शब्दाचा अर्थ म्हणजे काय ज्या वेळेला आपल्याला विचारला आहे त्यावेळेला शहरामध्ये लोकांचं येणं येतंय लक्षात. मग या येण्याला काय म्हणतात, तर येण्याला म्हणतात केंद्रीकरण होणं, आणि जाण्याला काय म्हणतात तर विकेंद्रीकरण. मग शहरामध्ये जो लोक ज्या वेळेला जास्तीत जास्त येतात त्याला म्हणतात शहरामध्ये लोकसंख्येचं काय होणं, केंद्रीकरण होणं. ज्या वेळेला संकल्पना स्पष्ट झाली, अर्बन हा शब्द प्रश्नामधलाच ज्या वेळेला स्पष्ट झाला त्यावेळेला दिलेल्या ऑप्शन्समध्ये उत्तरं कट करणं, विकेंद्रीकरण येऊ शकत नाही. केंद्रीकरण आहे मात्र खेड्यात नाही, घनतेचा संबंध नाही. उरलेलं उत्तर आहे ऑप्शन अ. त्याला दिलेला पर्याय म्हणजे तुमच्यासमोर आहे फक्त अ, that is answer. वळूया पुढच्या प्रश्नाकडे.